नमस्कार, आपला आजचा विषय आहे EPFOची अपडेट आहे. EPFOची न्यू अपडेट आहे फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी. तर त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. EPFO वेळोवेळी चांगली डिजिटल सेवा देण्यासाठी प्रयत्नशील असते. म्हणूनच EPFOने एप्रिल 2025मध्ये फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी चालू केलेली आहे. म्हणजेच आता आपल्या चेहऱ्याच्या स्कॅनमुळे PF number आपण काढू शकतो, PF number activate करू शकतो आणि बऱ्याच सुविधा आपण घेऊ शकणार आहोत. तर थोडीशी माहिती त्याबद्दल जाणून घेऊया. फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजीचा वापर करण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर आणि एक स्मार्टफोन असणे गरजेचे आहे. आणि त्या स्मार्टफोनमध्ये केंद्र शासनाची उमंग ॲप्लिकेशन आणि आधार फेस RD application download करणे गरजेचे आहे. तर काय कशी प्रोसेस करायची आपण बघून घेऊया. नवीन UAN कसा बनवायचा? तर नवीन UAN number कसा बनवायचा? तर मोबाईलवरती उमंग ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये UAN allotment and activation ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. बघा, UAN allotment and ॲक्टिवेशनवर जा. पुढे आपला आधार क्रमांक टाका आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाका. मग एक OTP येईल, OTP टाका. मग एक चेहरा दिसेल अशी स्क्रीन ओपन होईल. त्यात आपला चेहरा बरोबर फिट बसेल असा ठेवा. जी माहिती आधारच्या डेटाबेसला असेल त्याप्रमाणे समोर येईल. पुढे प्रोसेस केल्यानंतर आपला UAN number generate होईल. आता दुसरे आहे, आता ज्यांच्याकडे ऑलरेडी UAN आहे आणि त्यांना तो ॲक्टिव्ह करायचा आहे तर कसा करायचा? उमंग ॲप्लिकेशन ओपन करा, UAN ॲक्टिवेशनवर जा, पुढे आपला आधार नंबर टाका आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाका. मग एक OTP येईल, तो टाका. मग एक चेहरा दिसेल अशी स्क्रीन ओपन होईल. त्यात आपला चेहरा बरोबर फिट असेल असा ठेवा. जी माहिती आधारच्या डेटाबेसला असेल त्याप्रमाणे आपल्यासमोर येईल. पुढे प्रोसेस केल्यानंतर आपला UAN activate होईल आणि त्याचा SMS आणि त्याचा पासवर्ड तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. आता ज्यांचा UAN already activated आहे तर त्यांनी स्वतःचे फेस ऑथेंटिकेशन कसे करायचे? उमंग ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये face authentication of already activated UANs वरती जायचं आहे. आपला UAN number टाकायचा आहे. पुढे आपला आधार नंबर टाका आणि आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाका. मग एक OTP येईल, तो टाका. मग आपला चेहरा दिसेल अशी स्क्रीन येईल आणि फिट असेल त्याप्रमाणे आपला चेहरा दिसेल. जी माहिती आधारच्या डेटाबेसला असेल त्याप्रमाणे आपल्यासमोर येईल. पुढे प्रोसेस केल्यावर आपले फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झालेले असेल. वरील कोणत्याही प्रोसेसमध्ये काही अडचण आली तर उमंग ॲपची हेल्पलाईन आहे 10505 आणि EPFOची हेल्पलाईन आहे 14470. तर या क्रमांकांवर संपर्क करून आपण मदत घेऊ शकता. आता आपण फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजीमुळे सर्व सेवांचा लाभ जलद घेऊ शकता. भविष्यात EPFO अजून जलद सेवा सुविधा देईल यात शंकाच नाही. धन्यवाद.